अटल चषक फुटबॉल स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि बालगोपाल तालीम मंडळ या दोन तुल्यबळ संघादरम्यान अंतिम सामना झाला. अत्यंत चुरशीनं पार पडलेल्या या सामन्याचा निकाल टायब्रेकरवर घ्यावा लागला. त्यामध्ये बालगोपाल संघानं शिवाजी मंडळावर 5-3 गोलनं मात करत अटल चषकावर नाव कोरलं. नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित अटल चषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना बालगोपाल तालीम संघ विरुद्ध शिवाजी तरुण मंडळ यांच्यात झाला. प्रारंभी मान्यवरांनी किक ऑफ करून सामन्याचं उद्घाटन केलं. पूर्वार्धात दोन्ही संघातील खेळाडूंनी अनेक चाली रचत गोलसाठी प्रयत्न केले. शिवाजी मंडळकडून बालगोपालची बचावफळी भेदून गोलसाठी प्रयत्न झाले. शिवाजीवर झालेली बालगोपालची आक्रमणं गोलरक्षक निखिल खन्ना यानं लिलिया अडवली. दोन्ही संघातील खेळाडूंना रोखण्यात यश आल्यामुळे पूर्वार्ध गोलशून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात मिळालेल्या फ्री किकचा पुरेपूर फायदा उठवत शिवाजी मंडळच्या माणिक पाटीलनं संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. बालगोपालला मिळालेल्या पेनल्टी स्ट्रोकवर सामन्याच्या 73व्या मिनिटाला ऋतुराज पाटील यानं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणलं. 1-1 अशी बरोबरी झाल्यानं टायब्रेकरचा अवलंब करण्यात आला. त्यामध्ये बालगोपाल संघानं शिवाजी मंडळावर 5-3 गोलनं विजय मिळवत अटल चषकावर नाव कोरलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, कुस्तीच्या बरोबरीनं फुटबॉल आणखी गतीनं Kolhapur आत वाढावा, खेळाडू वृत्ती जोपासली जावी याच हेतूनं स्पर्धा भरवल्याचं सांगितलं. पालकमंत्री पाटील, खासदार संभाजीराजे छत्रपती, देवस्थान समिती अध्यक्ष महेश जाधव, संदीप देसाई, उद्योजक चंद्रकांत जाधव, बबनराव कोराणे, सुजित चव्हाण, पोलीस निरीक्षक मानसिंग खोचे, माणिक मंडलिक, राजू साळोखे, प्रदीप साळोखे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. या व्यतिरिक्त वैयक्तिक बक्षिसही देण्यात आली. संकेत साळोखे याला 75,000 आणि ट्रॉफी देण्यात आली. विजय साळोखे यांनी उत्कृष्ट समालोचन केलं.